आजचा व्हिडिओ हक्कसोड म्हणजे काय व हक्कसोड कसे करता येते याबद्दल आहे व या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Adv.Ritesh sir. नमस्कार सर.
नमस्कार.
सगळ्यात आधी हक्कसोड म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जसं की आपण पाहता, आपली भारतीय संस्कृती ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जगत असते. तर एकत्र कुटुंबातल्या पद्धतीमध्ये वंशवेल ही प्रक्रिया ही सातत्यानं सुरू राहणारी आहे. त्यासाठी जो कोणी घरातला कर्ता पुरुष आहे आणि त्याचे जे वारस आहेत, तर त्या वारसांनी एखाद्या घरातील व्यक्तीच्या लाभार्थ स्वमिळकतीवरचा जाणून बुजून सोडलेला हक्क म्हणजेच हक्क सोडपत्र.
तर मी अनेकदा असं ऐकलेलं आहे की हक्कसोड ही बहीण आपल्या भावासाठी हक्कसोड करते. तर हक्कसोड कोण करू शकते? पुरुष करू शकतो?
एकत्र कुटुंबातील कोणीही स्त्री किंवा पुरुष या दोघांनाही हक्कसोड करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
मग कोणत्या मिळकतीचे हक्कसोड होऊ शकते?
जी जमीन किंवा जी मिळकत आपल्याला वारसा हक्काने मिळालेली आहे किंवा वारसा अधिकाराने मिळालेली आहे, फक्त अशाच मिळकतीचं किंवा जमिनीचं आपण हक्कसोडपत्र करू शकतो. तर यासाठी ही गोष्ट आवश्यक नाही की तुमचं सातबाऱ्यावरती किंवा मिळकतीवरती नाव आहे किंवा नाही. त्या मिळकतीवरती तुमचं नाव असो किंवा नसो, तर तुम्ही त्याच्यामध्ये हक्कसोड करू शकता.
जर आपल्याला हक्कसोड करायचं असेल तर ते कुणासाठी करावं लागतं?
जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, वारसा हक्कानं आलेली जमीन, तर हक्कसोड करत असताना वारसा हक्कांमधल्याच व्यक्तींना ही मिळकत किंवा त्यांच्या लाभामध्येच ते हक्कसोडपत्र केलं जातं.
जर एखाद्या व्यक्तीला कुटुंबाव्यतिरिक्त एखाद्या माणसाच्या नावे जर हक्कसोड करायचे असेल तर त्यासाठी काय कायदा आहे?
याच्यामध्ये हक्कसोडपत्राची व्याख्याच अशी आहे की ती कुटुंबाच्याच लाभात असलं पाहिजे. परंतु जर अशा एखादा जो कुटुंबाच्या बाहेरचा व्यक्ती आहे, अशा व्यक्तीच्या जर लाभात हे हक्कसोडपत्र झालं तर त्याला आपण त्या मिळकतीचं हस्तांतरण म्हणू शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जसं आपण खरेदीपत्राला स्टॅम्प ड्युटीज भरतो त्या पद्धतीने स्टॅम्प ड्युटीज भरून हे हक्कसोडपत्र करावं लागतं.
तर मग हक्कसोड करताना स्टॅम्प ड्युटी किती लागते?
जर हक्कसोड एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये होत असेल, म्हणजे जसं की भावा म्हणजे बहीण आपल्या भावाला हक्कसोड करून देत असते किंवा नात्यातली जे व्यक्ती असतील एकत्र कुटुंबामध्ये राहणारे, अशा व्यक्तींच्या जर नावावरती हे हक्कसोड होत असेल किंवा त्यांच्या लाभात हे हक्कसोड होत असेल तर यासाठी कोणत्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी भरण्याची तुम्हाला गरज नाही.
मग सर, हे हक्कसोड हे मोबदला असतात का विना मोबदला असतात?
काही वेळेला हक्कसोड हा मोबदल्या व्यतिरिक्त सुद्धा असू शकतो किंवा एखाद्या हक्कसोड पत्रामध्ये मोबदला सुद्धा घेतला जाऊ शकतो. दोन्ही पद्धतीने तुम्ही हक्कसोड पत्र करू शकता.
आता सर, हक्कसोड हे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे का?
काही वेळेला असं होतं की तोंडी हक्कसोड पत्र बनवलं जातं, परंतु कायद्याप्रमाणे जर बघितलं तर हे तोंडी हक्कसोड पत्र जर केलं तर हे प्रूव्ह करणं खूप मुश्किलीचं होऊन जातं. मग अशा वेळेला जर तुमचं हक्कसोडपत्र हे लेखी स्वरूपातलं असेल आणि जर ते रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदणीकृत केलेलं असेल तर हे हक्कसोडपत्र ग्राह्य धरलं जातं आणि कायदेशीरदृष्ट्या त्याला एक पुरावा म्हणून सुद्धा सिद्ध केलं जाऊ शकतं. त्यायोगे तुमचा सातबारा असेल किंवा मिळकत असेल तर त्या मिळकतींवरती तुमची नावं नोंदवण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही.
मग सर, हे हक्कसोड पत्र करताना कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते?
याच्यामध्ये लिहून देणार आणि लिहून घेणार ह्या दोन पार्टीज असतात. जर लिहून देणाराचं नाव, वय, पत्ता, तो काय व्यवसाय करत असेल त्याचं व्यवसायाचं पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जो घेणार आहे त्याचं सुद्धा नाव, वय, व्यवसाय, पत्ता या सर्व गोष्टींची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जर ही जमीन वारसा हक्कानं मिळालेली असेल तर सर्व वारसांची आधी नोंद झालेली असली पाहिजे आणि तरच तुम्हाला हे हक्कसोडपत्र करता येऊ शकतं.
तर तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे वारसांची नोंद करण्यासाठी काय करावं लागेल?
वारसाची नोंद करायची असेल तर जो कुटुंब करता आहे, जो मयत झालेला आहे, त्या मयताच्या मृत्यू दिनांकापासून 3 महिन्याच्या आत ही वारस नोंद तुम्हाला करायची असते. मग तलाठी ऑफिस असेल किंवा नगर भूमापन ऑफिस असेल या ठिकाणी तुम्हाला हे मिळकतीवरती नाव नोंद करून घेणं आवश्यक असतं किंवा सातबाऱ्या सदरी तुमची नावं येणं आवश्यक असतं. त्यासाठी तुम्हाला वारसांची पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला वारसाचं प्रतिज्ञापत्र करत असता तहसीलदारांसमोर की बाबा आमची ही वारस नोंद व्हावी यासाठी एक प्रतिज्ञापत्र आपणाला तहसीलदारांकडून घ्यावं लागतं. तर यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये प्रतिज्ञापत्र मिळण्यासाठी तसा अर्ज करायचा आहे आणि वारसाचं प्रतिज्ञापत्र तयार करून तुमचे जेवढे पण वारस आहेत त्या वारसांच्या वतीने तुम्ही सुद्धा अर्ज करू शकता. आणि ते प्रतिज्ञापत्र तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही तलाठी ऑफिस किंवा नगर भूमापन यांच्याकडं ते प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आणि तुमच्या वारसांची नोंद करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये जर एखाद्या वारसाची नोंद घालायची राहून गेली किंवा तुम्ही जाणून बुजून ती वगळली तर प्रतिज्ञापत्रामध्ये असं केल्याबद्दल तुम्हाला तुमच्यावरती फौजदारी गुन्हा सुद्धा होऊ शकतो.
मग सर, हे हक्कसोड पत्र रजिस्टर करण्याची काय प्रक्रिया आहे?
हक्कसोडपत्र करत असताना एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ड्राफ्टिंग. एका चांगल्या वकिलांच्या मार्फत तुम्ही हे ड्राफ्टिंग केलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर हे ड्राफ्टिंग करत असताना जे हक्कसोडपत्र आपण करतोय ते 200 रुपयाच्या स्टॅम्पवर केलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर हक्कसोडपत्र करण्यासाठी जो माणूस हक्कसोडपत्र करत आहे किंवा जी व्यक्ती हक्कसोडपत्र करत आहे त्याचं सातबाऱ्या सदरी किंवा नगर भूमापन यांच्या मिळकती सदरी त्या माणसाचं नाव असणं आवश्यक आहे.
तर अनेकदा असं होतं की अनेकांचं हक्कसोड पत्र हे फसवून करून घेतलं जातं, तर अशा वेळी त्यांनी काय करावे?
जर एखाद्याचं हक्कसोडपत्र हे फसवणुकीनं केलं असेल किंवा आधी हक्कसोडपत्र करून घेतलं आणि नंतर प्रॉपर्टीज ॲड केल्या असतील किंवा असं काही झालं असेल तर अशा वेळेला तुम्ही सिव्हिल सूट दाखल करू शकता आणि सिव्हिल सूटनुसार तुम्ही तुमचा सोडलेला हक्क परत मिळवू शकता.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आपले काय प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये ते विचारा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.